नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण पाहताय महाभारतावर बोलू काही भाग आठवा. सातव्या भागामध्ये आपण पाहिलं की देवनदी गंगा जी राजा शांतनूची पत्नी झालेली आहे, स्वतःचा स्वतःचे पिता ब्रह्मदेव यांच्या शापामुळं पृथ्वी तलावर जन्म घेतलाय, भूलोकावर जन्म घेतलाय. राजा शांतनूसोबत लग्न झाले देवनदी गंगा यांचं आणि दोन शाप, एक ब्रह्मदेवाचा शाप आणि एक ऋषी वशिष्ठाचा शाप, या दोन्ही शापाचं शापरूपी जीवन जगत असणारे शांतनू, गंगा आणि जे सात पुत्र प्रवाहिले, सात वसू मुक्त केले, स्वतःच्या गर्भातून जन्माला आलेले, स्वतःच्या पोटी जन्माला आलेले, प्रसव वेदना प्रसव कळा सहन करून जन्माला घातलेल्या सात मुलांना देवनदी गंगा, ब्रह्मपुत्री गंगा हिनं प्रवाहित केलंय, गंगेमध्ये बुडवलंय आणि त्यांचा अंत केलाय. सगळी प्रजा चिंतेमध्ये आहे, सगळी प्रजा राजाची महाराणीची निंदा करत आहेत, म्हणजे शांतनू आणि गंगेची निंदा सगळी प्रजा करत आहे की स्वतःचे पुत्र मारणारी क्रूर आई अशी कशी आई असू शकते. याच्यावर सबंध राज्यभर चर्चा चालू आहे. सगळेजण राजाला हसत आहेत, महाराणीला हसत आहेत, मंत्रीगण काळजीमध्ये आहेत, मंत्र्यांना सुद्धा प्रश्न पडलाय की हे चाललंय काय. त्याचबरोबर राजपुरोहित सुद्धा चिंताग्रस्त आहेत. राजपुरोहितांनी तर सांगितलं की महाराज, तुम्ही जरी गंगेला वचन दिलं असेल, महाराणी गंगेला वचन दिलं असेल की काहीही वागले आणि कशीही वागले तर मी प्रश्न विचारणार नाही, पण हा वचन देण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? असं वचन तुम्ही देऊ शकत नाही. प्रजेचं संरक्षण करणं, मग तुमचे जे बालक आहेत, तुमच्या पोटी जन्माला आलेली जी मुलं आहेत ही सुद्धा तुमची एक प्रजा आहे. तुम्ही तुमच्या मुलांचं संरक्षण करू शकत नसाल, तुमच्या प्रजेचं संरक्षण करू शकत नसाल तर तुमचा राजधर्म तुम्ही पाळत नाहीत, असा राजपुरोहितांनी प्रश्न ठेवलेला आहे. आनंदल्या जीवनाचे सुख संपले अखेर, सात पुत्र संपवले केला गंगेने प्रहार. ज्या आनंदानं, ज्या उत्साहानं आणि ज्या प्रेमवश होऊन राजा शांतनूनं देवनदी ब्रह्मपुत्री सुंदर असणाऱ्या देवकन्येसोबत लग्न केलेलं आहे, ज्या उत्साहानं आणि प्रेमाच्या आकर्षणानं त्याचं जे सुख आहे ते सुख अखेर संपलेलं आहे.
सात पुत्र जन्मले, सातही पुत्र देवनदी गंगेनं बुडवलेले आहेत, प्रवाहित केलेले आहेत. खरं पाहिलं तर तो शाप आहे, शापामधून मुक्त केले हे जरी आहे ते फार उशिरा राजा शांतनूला कळतं, पण सध्या तरी राजाला पूर्वजन्माची किंवा या शापाची आठवण नाही आणि राजा मात्र दुःखात आहे आणि तो सर्व दुःख करत आहे. आणि गंगेनं असा कसा प्रहार केला, गंगेनं असं कसं क्रूरपणा दाखवला आणि आपल्या पोटी जन्माला आलेल्या, आपल्या स्वतःच्या गर्भातून जन्मलेल्या बालकांना, प्रसवकळा सहन करून जन्मलेल्या बालकांना प्रवाहित कसं केलं, याच विचारामध्ये राजा आहे. डोळे पाहे मूकपणे सोशिकाला वाचा नाही, विधी लिखित मानसा कर्तव्याची गाथा पाही. आखे देखे मौन मुख सहा कहा ना जाय, लेख विधाता का लिखा कोण किसे समझाय. हा जो दोहा आहे त्याच दोह्यावर आधारित असणारी ही चारोळी, ही अष्टाक्षरी कवितेमधले एक कडवं की मूकपणानं डोळे बघत आहेत आणि मूकपणाने ज्यावेळेस डोळे बघतात अशा मूकपणाने बघणाऱ्या डोळ्या असणाऱ्या माणसाला म्हणजे शोषिकाला वाचा नसते. तो जो सहन करतोय, जो पाहतोय ते त्याला बोलण्याचं धाडस, त्याच्या विरुद्ध प्रश्न विचारायचं धाडस त्या शोषिकाला नसतं. वाचा विधिलिखित मानसा कर्तव्याची गाथा पाहे, की जे विधिलिखित आहे ते विधिलिखित समजणं फार अवघड आहे, पण विधिलिखित नाही जरी समजलं तरी कर्तव्याच्या गाथेवर माणसाला चालावं लागतं. क्रूरतेच्या विचाराने राजा दुःखात बुडाला, क्रूरतेच्या विचाराने राजा दुःखात बुडाला, उपेक्षेत प्रतीक्षेत पुत्र अष्टम जन्मला. की गंगा माता एवढी क्रूरता का दाखवत आहे? देवनदी गंगा, महाराणी गंगा ही क्रूरता का दाखवते? आपल्या सात मुलांना का बुडवले? ह्या प्रश्नाच्या शोधामध्ये, याच विवंचनेमध्ये राजा दुःखात बुडालाय. प्रजा उपेक्षा करायली करत आहे, राजाच्या जवळ असणारी माणसं सुद्धा राजाची उपेक्षा करायला लागले, स्वतःचे मंत्रीगण उपेक्षा करायला लागलेले आहेत. आणि या सगळ्या उपेक्षितच्या वातावरणामध्ये आणि प्रतीक्षेच्या वातावरणामध्ये काही जण प्रतीक्षाही करत आहेत की आता आठव्या मुलासोबत काय होणार, आठव्या राजपुत्रासोबत काय घडणार, का पुन्हा महाराणी गंगा आठव्या राजपुत्राला सुद्धा गंगेच्या प्रवाहामध्ये बुडवणार, याची प्रतीक्षा सगळ्यांना आहे. सगळीकडे राज्यभर ही चर्चा सुरू आहे. आणि या उपेक्षेत आणि प्रतीक्षेत आठवा पुत्र जन्मला, अष्टम पुत्राचा जन्म झाला आणि शाप रूपी जगणारी गंगा निघाली गंगेला.
शाप रूपी जगणारी गंगा निघाली गंगेला, मुक्त करू देव वसू प्रसवल्या जातकाला. शापाचा परिणाम, शापाचं फळ म्हणून आपलं जीवन आहे याचं ज्ञान गंगेला आहे, शांतनूला नाही. आणि आपण जे सात पुत्र प्रवाहित केलेत, बुडवलेत, हे काही आपण चुकीचं केलं नाही, तर सात वसूंना जो शाप होता तो शापामधून त्यांना मुक्त केले. स्वर्ग लोकामध्ये वास्तव्य असणारे अष्टवसू, त्यापैकी सात वसू हे मुक्त केलेत गंगेनं. आणि गंगेचा विचार आठवा वसू सुद्धा मुक्त करण्याचा आहे. म्हणून आठवा पुत्र जन्मल्यानंतर शापरूपी जगणारी जी गंगा आहे ती आपल्या आठव्या पुत्राला सोबत घेऊन गंगेकडे निघाली. आणि गंगेकडे निघाल्यावर हा प्रसवलेला जो जातक आहे, नुकताच जन्म झालेला, काही काळापूर्वी दोन चार दिवसापूर्वी जन्म झालेल्या जातकाला, नवीन जन्मलेल्या बाळाला घेऊन गंगेवर नदी, देवनदी गंगा गेलेली आहे, महाराणी गंगा गेलेली आहे. नाही मुक्तता देऊची शाप भोगावा लागतो, सरे संयम राजाचा बाप उत्तर मागतो. आठवा पुत्र जन्मलाय तो देववसू आहे, देऊ नावाचा वसू. आणि हा देऊ नावाच्या वसूचा मात्र शाप संपलेला नाही, त्याच्या मुक्ततेची वेळ झालेली नाही. आणि मग कारण काय घडतं की राजा शांतनूचा संयम संपलाय. राजा शांतनूनं आपली सात मुलं, सात लेकरं, स्वतःचे राजपुत्र गंगेनं बुडवताना डोळ्यांनी पाहिले. आठवा पुत्र जन्मलाय, राजा राजवाड्याबाहेर प्रतीक्षा करतोय. देवनदी गंगा आठव्या मुलाला घेऊन महाराणी गंगा ही गंगा काठावर पोहोचली. ही बातमी शांतनूला समजली. शांतनू धावत पळत गंगेच्या पाठीमागं गंगा काठावर गेलाय. आणि आता राजाचा संयम संपलाय. राजानं आता ठरवले की आता गंगेला उत्तर मागायचं, गंगेला कारण विचारायचं की आई असून असं पाप तू का करत आहेस, आपल्या स्वतःच्या मुलाला का बुडवत आहेस, सात मुलं माझे तू मारले आहेस, त्याचं कारण काय? आणि राजा गंगा काठावर पोचलाय, गंगेला प्रश्न विचारणार आहे. झाला वचनाचा भंग, आली वियोगाची वेळ, कर्म प्रारब्ध नियती, सुरू जीवनाचा खेळ. आणि शेवटी वचनाचा भंग केलाय. जे वचन राजा शांतनून प्रेमापोटी देवनदी गंगेला विवाहापूर्वी दिलं की मी कशीही वागले तरी मी कारण विचार मी कारण विचारणार नाही. या वचनाचा भंग राजाने शेवटी केला. राजा पुढे बाप जिंकलेला आहे. बापाचं जे काळीज तुटत आहे, बापाला जे दुःख झाले आपले सात मुलं बुडवताना बघितलेले पाहून, तो बाप जिंकलाय आणि राजा हरलाय. राजाला वचन मोडावं लागलेलं आहे आणि बापानं आता उत्तर विचारलं की गंगा असं का, माझ्या सात मुलाला का मारलं आणि आता मी माझा आठवा मुलगा जो आहे, आठवा जो राजपुत्र आहे त्याला बुडवू देणार नाही, त्याला मी प्रवाहित करू देणार नाही. असं करताच वचन भंग झाले आणि ठरल्यानुसार आपल्याला माहिती आहे की देवनदी ब्रह्मपुत्री गंगा हिला पूर्ववृत्तांत सगळा माहिती आहे, आपल्या पित्याचा शाप माहिती आहे, वशिष्ठ ऋषीचाही शाप माहिती आहे. आणि मग स्पष्टीकरण वचन भंग झाल्यावर देवनदी गंगानं दिलेलं आहे, सांगितले की हे कर्म प्रारब्ध नियती, की आता आपल्या वियोगाची वेळ आली. तुम्ही मला प्रश्न विचारला की हे कशामुळं असं का केलं, तुम्ही मला वचन दिलं होतं, ते वचन तुम्ही मोडलेलं आहे आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आता मी तुमच्या दुःखाचं कारण ठरणार आहे, तुमचा माझा वियोग होणार आहे, कारण आपण दोघंही शाप जगत आहोत. हा शाप कुणाचा आहे तर ब्रह्मदेवाचा शाप आहे आणि या शापाच्या फळानुसार आता आपली वियोगाची वेळ आलेली आहे आणि ही कर्माचं प्रारब्ध, ही नियती आहे. आपल्या जीवनाचा हा खेळ सुरू आहे, हा शापरूपी खेळ आहे. गूढ सांगे गंगा देवी नको दुःख आर्यपुत्रा, शाप वचनाचे फळ घ्यावे जाणूनी पवित्रा. आता सगळं गूढ, लग्नाचं गूढ, जन्मा जन्म का झालाय त्याचं गूढ, आपलं लग्न का झालं त्याचं गूढ, आणि सात मुलं जे प्रवाहित केलेत, बुडवलेत गंगेत, त्या पाठीमागचं गूढ काय, हे सगळं सविस्तरपणे माता गंगा, देवनदी गंगा, महाराणी गंगा हिनं राजा शंतनूला सांगितलं. आणि हे सांगितल्याच्या नंतर सांगितले की आर्यपुत्र म्हण म्हणालेली आहे आपल्या पतीला, म्हणजे राजा शंतनूला, की तुम्ही आर्यपुत्र आहात आणि आर्यपुत्रा की तुम्ही आता दुःख करू नका, की हे शापाचं वचनभंगाचं फळ आहे आणि ह्या वचनभंगाचं आणि शापाचं फळ, शापरूपी जो जन्म होता त्याचे जे सगळे परिणाम होते तुम्ही पाहिले आणि हे तुम्ही समजून घ्या. देवव्रत पुत्र थोर जाते घेऊन सांगाती, शिकवून यथाशक्ती करू परत मोहर्ती. हा आठवा पुत्र तुमचा आणि माझा जो आठवा पुत्र आहे तो एक युग घडवणार आहे, एक काळ घडवणार आहे. अतिशय परमपवित्र असणारं देवव्रत नाव मी त्याला दिलेलं आहे. मी या आठव्या मुलाचं नाव देवव्रत ठेवलेलं आहे आणि हा देवव्रत इतिहास घडवणार आहे, एक युगकर्ता पुरुष बनणार आहे. मग हा जो देवव्रत पुत्र थोर आहे त्याला मी आता सोबत घेऊन जाते, कारण आपल्या वियोगाची वेळ आली आणि देवव्रत हा आपल्या आईशिवाय जगू शकणार नाही. मी त्याला सोबत घेऊन जाते आणि माझ्या परीनं जेवढं जास्तीत जास्त चांगले शिकवण, चांगले संस्कार देता येतील तेवढे चांगले संस्कार देऊन त्याला मी चांगलं शिक्षण देणार आहे, सगळ्या प्रकारचं शिक्षण देणार आहे. शस्त्राचं, शास्त्राचं, नीतिनियमाचं सगळं शिक्षण देऊन योग्य मुहूर्तावर, योग्य वेळी मी तुम्हाला त्याला परत करणार आहे, परत आणून देणार आहे. अशा पद्धतीनं महाराणी गंगा शांतनूला समजून सांगते आणि आपला आठवा मुलगा, दोघांचा आठवा मुलगा शांतनू आणि देवनदी गंगा, महाराणी गंगा यांचा आठवा मुलगा देवव्रत सोबत घेऊन गंगा अदृश्य होते आणि राजाचं जीवन इथून पुढं अंधकारमय होतं. राजा जीवनामधली आशा आणि दिशा हरवतो. पुढं काय काय होते पुढच्या भागात आपण बघणार आहोत. आपण हा भाग लक्षपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या भागात.